मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर इनोव्हाचा टायर फुटल्याने भीषण अपघात, चालक सुदैवाने बचावला. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर सकाळी एका भरधाव वेगात जाणाऱ्या इनोव्हा गाडीचा टायर फुटल्याने भीषण अपघात झाला. यामध्ये सुदैवाने चालक बचावला असून कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून इनोव्हा कार खालापूर टोल नाक्याच्या पाठीमागे आल्यावर इनोव्हा कारचा उजव्या बाजूचा टायर फुटल्याने कारने समोरील बोर्डवर धडक दिल्याने भीषण अपघात झाला. इनोव्हामधील दोन्ही एअरबॅग उघडल्यामुळे गाडीतील प्रवाशांना काही झाले नाही, मात्र इनोव्हाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. दत्तात्रय शेडगे, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.